नमस्कार, मी radhakrushna ranpise. तर आज आपण एक अ, बोधकथा घेणार आहोत. तर कथेचं नाव आहे चार चतुर मित्र. चार चतुर मित्र. एका गावामध्ये चार हुशार मित्र असतात आणि ते खूप त्यांचा दोस्ताना असतो. तर अ, ते एक दिवशी विचार करतात की आपण आता इथे खेडेगावात राहून काय करायचं, आपल्या शहाणपणाचा, आपल्या विद्वत्तेचा इथं खेड्यात काय उपयोग आहे, चला आपण एका- कोणातरी एखाद्या शहरात जाऊ आणि शहरात जाऊन आपण आपल्या विद्वत्तेचा, आपल्या हुशारीचा अं, उपयोग करू. आणि म्हणून ते चार चतुर विद्यार्थी अं, मित्र अं, एका शहरात जातात आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जातात. त्यावेळेस त्यांना तिथं जायला अं, संध्याकाळचे पाच सहा वाजतात. मग ते एका हॉटेलमध्ये जेवण करतात आणि जेवण केल्याच्यानंतर मग त्यांना संध्याकाळी आपण नऊ वाजता पिक्चर पाहायला जाऊ असं ते विचार करतात सोबत. मग त्याच्या अगोदर ते एक पाकिट विकत घेतात आणि त्यांनी पाकिट विकत घेतल्यानंतर त्यांनी त्या पाचशे पाचशे रुपये च्या जमा केले प्रत्येकाकडून, असे दोन हजार रुपये झाले आणि त्यांनी ते पाकिटात जमा केले आणि ते पाकिट बंद केलं. आणि पिक्चर पाहायच्या जायच्या अगोदर त्यांनी काय केलं, ते पाकिट रस्त्याच्या कडेला खांब्याच्या बुडाला आणि लाईटच्या उजेडाला अशा प्रकाशात ठेवून दिलं. ते कशासाठी ठेवलं ते? तर म्हणे हे पाकिट कोणी नेलं याचा तपास आपल्याला पुन्हा लावता आला पाहिजे. आप मग तिथं आपली हुशारी, असं स्वतःचीच परीक्षा पाहण्यासाठी त्याने ते पाकिट तिथं ठेवून दिलं आणि ते चार मित्र, हुशार मित्र पिक्चर पाहायला निघून गेले. आता पिक्चर पाहायला गेले, पिक्चर बघितलं त्याने. रा- नंतर पिक्चर संपल्याच्या नंतर एक वाजता आले. अं, आल्याच्या नंतर ते त्या ठिकाणावर आले तर पाहतात तर त्या तिथं पाकिट गायब झालेलं. अरे म्हणजे पाकिट तर गेलं. मग म्हणजे आता पाकिट कसं असेल, कोणी नेलं असेल, मग ते विचार करू लागले. चौघ जण बसले एका ठिकाणी आणि त्यांनी विचार करू लागले. तर त्यावेळेस त्यातला एक मित्र म्हणतो, हे बघा म्हणे, चोरी करने वाला है तो बड़ा खबरदार है, चोरी करने वाला है तो बड़ा खबरदार है. मग तो दुसरा म्हणतो, अरे खबरदार है लेकिन उसके पाव में जूते डेरेदार है.
अं, दुसरा असं म्हटल्यानंतर तर तिसरा काय म्हणतो मग? तिसरा म्हणतो, उसके पाव में जूते डेरेदार है तो उसके अंग में कपडे चमकदार है. मग अं, तिसऱ्याने असं म्हटल्यानंतर तर चौथा मित्र काय म्हणतो? अरे, चोरी करने वाला खबरदार है, उसके पाव में जूते डेरेदार है, उसके अंग में कपड़े चमकदार है, अरे वो तो जमादार है म्हणे. होणार बराबर म्हणे, जमादारच असणार. मग रात्री ते एका लॉजवर गेले, झोपले. लॉज बुक केलेली होती. सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली त्यांनी, नाश्ता केला आणि दहा वाजता एस पी कार्यालयात गेले, डायरेक्ट पोलीस मुख्यालयात गेले आणि एस पी साहेबाला भेटले. म्हणे, सर, अं, तुमच्या जमादाराने म्हणे आमचं पाकिट मारलं म्हणे, पाकिटात चोरी केली म्हणे. काही म्हणता का म्हणे, कसं काय असे काय तुम्ही काय मूर्खात का म्हणे लोक? आमचा जमादार कसा पाकिट मारीत? तिथं पाकिट मारणारा धरून आणते, पकडून आणते, तर ते ते कसं काय पाकिट मारेल? नाही नाही म्हणे, तुमचं जमादाराने विचारा तुम्ही, जमादारने पाकिट मारलं. आणि असं मग का जमादार कशामुळे केलं म्हणता तुम्ही सांगा बरं, तुमच्याकडे काय प्रूफ आहे? म्हणे, प्रूफ आमच्याकडे आहे म्हणे, आम्ही चौघ हुशार मित्र आहेत म्हणे, आम्ही खेड्यागावातून आलेलो, पण आमच्या इथं असं असं ओळखतो म्हणे. कसं, कशा पद्धतीने? मग त्यांनी सांगितलं ते म्हणे, हा एक मित्र म्हणतो चोरी करने वाला है तो बडा खबरदार है. दुसरा म्हणतो खबरदार है तो उसके पाव में जूते डेरेदार है. दुसरा म्हणतो, तिसरा म्हणतो डेरेदार है तो उसके अंग में कपड़े चमकदार है. मग चौथा म्हणतो खबरदार है, उसके पाव में जूते डेरेदार है, उसके अंग में कपड़े चमकदार है, वो तो जमादार है. तुम्ही अशा पद्धतीने ओळखता का तुम्ही? बर बर बर, ब- बघू तुमचं खात्री करून. लगेच त्याने मिटिंग बोलवली, सर्व स्टाफला बोलून घेतलं. जिल्ह्यातले जेवढे रात्री जेवढे बंदोबस्ताला होते सर्व पोलीस लोकांना बोलून घेतलं आणि त्यांना विचारलं सर्वांना, खरं काय विचारून घेतलं. म्हणले, तुम्हाला पाकिट कोणाला सापडलं का? मग लगेच त्यातलं एक जमादार आला, मग तो, हो साहेब म्हणे, मला रात्री अं, साडेबाराच्या दरम्यान एक खांब्याच्या बुडाला पाकिट सापडलं म्हणे. हे पाकिट ज्याला पाकिट त्या पाकिटात उ- उघडून बघितलं एस पी साहेबांनी, तर त्या पाकिटात दोन हजार होते, बरोबर निघालं. अरे म्हणले, खरंच हुशारच राव म्हणजे तुम्ही, खरं आहे म्हणजे. बार बार म्हणे, काय हरकत नाही, अजून तुमची मी परीक्षा बघणार आहे म्हणे, तुम्ही चार वाजता या, चार वाजता पुन्हा आपली बैठक आहे म्हणे, मिटिंग एस पी कार्यालय. सर्व स्टाफ बोलावला, तुम्हाला एक वस्तू गोळा- आम्ही ठेवणार म्हणे, ते ओळखावं लागेल म्हणे, मग तुम्हाला बक्षीस देऊ. हे पाकिट तर भेटूनच जाईल, तोपर्यंत देणार नाही म्हणे, तोपर्यंत माझ्याकडे राहील नाही. जर ते ओळखलं तर तुम्हाला पुन्हा अजून बक्षीस देऊ म्हणे. एस पी साहेबांनी चार वाजता मिटिंग बोलावली, सर्व स्टाफ बोलवला, पूर्ण पोलीस यंत्रणा अं, शहरातली बोलवली. बैठक मीटिंग सुरू झाली चार वाजता. मग यांनी काय केलं एस पी साहेबांनी, टेबलवर एक अं, पिशवीमध्ये पॅक बंद केलेली पिशवी होती कापडी आणि त्या पिशवीमध्ये काहीतरी ठेवलेलं होतं. आणि म्हणजे आता ओळखा यामध्ये. आणि ती पिशवी न खोलता म्हणे ओळखायचं, नुसती हातात घेऊन ओळखायचं. बर बर. मग लगेच चौघ जण आले तिथं स्टेजवर, त्यांना बोलिलं. त्यातला एक जण गेला, त्याने पिशवी हातात घेतली आणि म्हणे, पिशवी के अंदर है. अशी पिशवी हातात घेतली. म्हणे, पिशवी के अंदर है तो बडा गोलदार है, पिशवी के अंदर है तो बडा गोलदार है. आणि असं लगेच मग ते बसल्या जागेवर जाऊन दुसरा आला त्याचा मित्र. तो म्हणतो, गोलदार है लेकिन दिखने को दानेदार है, गोलदार है लेकिन दिखने को दानेदार है. तो जाऊन बसला. मग तिसरा मित्र आला. ते म्हणतो, दिखने को दानेदार है, गोलदार है, वो खाने को चटकदार है, वो खाने को चटकदार है. तिसरा असं म्हणला आणि तो तो नीट जाऊन बसला. मग चौथा आला, त्याने पुन्हा पिशवी हातात घेतली चौथ्याने. आणि चौथा मित्र हातात घेतला, म्हणतो, गोलदार है, अं, दिखने को दानेदार है, खाने को चटकदार है, अरे वो तो अंगूर है म्हणे. तर लगेच मग ती पिशवी उघडली एस पी साहेबांनी, पाहिलं तर खरं त्याच्यात अंगूर निघाला. मग सर्व मीटिंगमध्ये टाळ्या वाजल्या, टाळ्यांचा कडकडाट झाला. आणि मग त्यांना शाबासकी दिली. चारही त्या मित्रांचं म्हणजे कौतुक केलं एस पी साहेबांसुद्धा आणि त्यांना बक्षीस दिलं. आणि त्या चारही मित्रा मित्रांना एक एक लाख रुपये बक्षीस दिले एस पी साहेबांनी. आणि त्यांना त्यांच्या सेवेमध्ये अं, राहण्याची ऑर्डर बी दिली, गुप्तहेर खात्यामध्ये तुम्हाला घेण्यात येईल म्हणून. तर अशा प्रकारचं या चतुर मित्राचं हा, म्हणजे स्वागत झालं आणि त्याच्या चतुराईवर ते संपूर्ण मीटिंगमध्ये म्हणजे कौतुकाचा वर्षाव झाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.